हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड बनवणार आहे. तर दही बनवण्यापासून श्रीखंड बनवण्यापर्यंतची संपूर्ण रेसिपी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर जास्त वेळ न घालवता चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला.
तर आता इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आपल्याला दही बनवायला ठेवायचं आहे, म्हणजे दही लावायचं आहे. त्याच्यासाठी अमूलचं दूध घेतलेलं आहे मी 1 लिटर. आता हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. इथे आपलं दूध गरम करून झालेलं आहे. इथे आपल्याला दूध थंड करून घ्यायचं आहे, साधारण कोमट ठेवायचं आहे. तर इथे आता आपलं दूध थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला विरजण टाकायचं आहे, म्हणजे दही घालून घ्यायचं आहे. दही छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे आता आपल्याला 1 लिटर दुधासाठी 4 चमचे दही घालून घ्यायचं आहे. चमचा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि डबीमधलं दही वापरायचं नाही आहे, सुटं दही मिळतं ते घ्यायचं आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक साईडने चमचा फिरवायचा आहे. असं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे इथे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे एका डब्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे माझ्याकडे बासुंदीचा प्लॅस्टिकचा डबा होता, त्याच्यामध्ये मी काढून घेते आहे. तर इथे हा एक डबा फुल झालेला आहे आणि उरलेलं मी दूध दुसऱ्या एक छोट्या डब्यात काढून घेते आहे. आता हे दोन्हीही डबे मी दही बनण्यासाठी रूम टेम्परेचरच्या जागी ठेवणार आहे. मी ओव्हनमध्ये ठेवणार आहे, बंद असतो ओव्हन, त्याच्यामुळे तुम्ही एखाद्या बंद जागी म्हणजे कपाटात वगैरे ठेवू शकता. तर एक रात्र ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी हे मी डबे काढलेले आहेत. बघूया आपण दही कसं रेडी झालेलं आहे ते. छान घट्ट असं दही बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. सकाळी मी ऑफिसला गेलेली होती, त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते. तुम्ही फ्रीजमध्ये नाही ठेवले तरी चालेल, म्हणजे तुम्ही डायरेक्ट चक्का बनवण्यासाठी ठेवू शकता. इथे बघू शकता छान असं जाडसर दही बनलेलं आहे.
आता इथे आपल्याला एक टोप घ्यायचा आहे आणि त्यावरती चाळण ठेवायची आहे आणि एक इथे सुती कपडा घ्यायचा किंवा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण जे दही बनवलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला या दह्यातील पाणी काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि तुम्हाला जर लगेच श्रीखंड बनवायचं असेल तर तुम्ही ह्याच्यातील पाणी निघण्यासाठी तुम्हाला 4 ते 5 तास तरी दही असं घट्ट बांधून ठेवावं लागेल व त्यावरती जड असं वस्तू ठेवायला लागेल, म्हणजे वजन ठेवायला लागेल. आता मी हा रात्रभर इथे ठेवणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण पाणी निघून जाणार आहे. असंच आपल्याला रात्रभर बांधून ठेवायचं आहे, त्याच्यामुळे त्याच्यातील पाणी पूर्णपणे निघून जाईल. तर आता इथे दही मी रात्रभर बांधून ठेवलेलं होतं कपड्यामध्ये. हे जे दह्यामध्ये एक्स्ट्रा पाणी होते ते निघून गेलेले आहे आणि तुम्ही बघू शकता छान असा चक्का तयार झालेला आहे. सर्व दह्यामधलं पाणी निघून गेलेलं आहे आणि घट्टसर असा चक्का बनवून तयार झालेला आहे. आता हा मी डब्यामध्ये काढून ठेवते आहे आणि तुम्हाला जेव्हा श्रीखंड बनवायचा आहे तेव्हा तुम्ही तो फ्रीजरमधून काढून श्रीखंड बनवू शकता. तर मला आता ऑफिसला जायचं आहे, त्याच्यामुळे मी ह्या फ्रीजमध्ये ठेवते आहे. आता इथे मी फ्रीजमधून चक्का काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप पिठी साखर घालून घ्यायची आहे. इथे मी पिठी साखर बनवलेली आहे, त्याच्यामुळे पटकन ती विरघळली जाते आणि जास्त फेटायला लागत नाही.
हा माझा केकचा मेजरमेंटचा कप आहे. तर 1 कप पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे 250 ml पिठी साखर घेतलेली आहे. आता यामध्ये मी अजून थोडेसे 2 चमचे वगैरे पिठी साखर ॲड करते. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात गोड आवडते तेवढे तुम्ही साखर ॲड करू शकता, पण एकदम साखर जर ॲड केली तर ते जास्त गोड व्हायचं शक्यता असते, त्याच्यामुळे थोडी थोडी साखर ॲड करून घ्यायची आहे. तर साधारणतः इथे मला 1.5 कप साखर लागलेली आहे पिठी साखर. आता इथे छान साखर मिक्स करून झालेली आहे श्रीखंडामध्ये. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. तर इथे मी काजू, बदाम आणि चारोळी घालून घेतलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालून घेते आहे आणि 1 चमचा जायफळ पावडर घालून घ्यायचा आहे. मी इथे जायफळ किसून घेते आहे, त्याच्यामुळे छान स्वाद येतो. आणि आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर श्रीखंड पातळ वाटत असेल तर तुम्ही फ्रीजरला थोडा वेळ ठेवून द्या, थोडंसं घट्ट होईल. तर अशा पद्धतीने आपले श्रीखंड बनवून तयार झालेले आहे. छान गरमागरम पुरी बनवून तुम्ही त्याच्यासोबत श्रीखंड खाऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.